हं, रातच्यानं देत नाही लक्ष्मी जाते त्याची. हो ना तर काय, हो ना, डुमण्या म्हणा त्याला का डुबर. हो ना, हो म्हणलं बा सकाळी तर देता पैसे. हो, नाही तर मग कसं आपल्यावर खरा माणूस नाही रे बा. हो, काय दिलं तिकडे तर लागून करणार, पैसे देतो पैसे देतो. हो, लवकर संख्या सांगून द्या मला माघारी आज. हो, उद्या संगत जावं लागते आम्हाला दहा वाजता. जा ना मग ती ऑटो पाहून घ्या ना मग. अजून माऊली भाऊ आता कोणाच्या इकडे जाते काय जाते तर हा? हो, आता हे सामान सुमान आम्ही भरभर करतो. हो, उद्या येरे आता जा लागते खुली, आता भाड्याने केली तर मग कसं तयारीत राहावं लागेल ना. हा, सकाळी वक्तात सापडते का मग? जा मग आता पाहून या लवकर.
बरं ठीक आहे ना, मग येतो मी पाहून माऊलीले काय म्हणते तर. हा हो, उद्या मग आता संख्या इथंच आहे नाही का, त्याचं सामान त्याच्या बाबतीत कुणा नाही का?
हा, आता त्याला आता फोन करा लागो ना, तुम्ही करता ना त्याला फोन. हा हो, या मग तुम्ही पहिले ऑटो पाहून या जा. पाय बरं आता याच्यात काय काय कमी आहे तर, हा? हो, आता याच्यात लिहिलं मी तवा, पोळपाट, बेलणं, कुकर, गॅस, अं, एक पाण्याची बकेट can घेतली भरणं, अं, डब्बे दोन चार, अन सांडशी, चमचा, सराटा, कब्बशा, अजून चायनी, गंज दोन तीन गंज, कढई, गडवा, ग्लास आणि मग्गा. हो, एवढं लिहिलं बा. बाबा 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 सामानच लिहिलं अजून. बाबा काही घरी ठेवतं का नाही आम्हाला? सामान खोलीवरच घेऊन चाललं बाबा. आता मग आता तिथं काय काय करू आहे तिथं कोणाला मागू का म्हणलं मग? हा? हो, आता एवढं सामान तू लिस्ट कर, हो, काय काय पाहिजे ते मी केली. जाऊ दे ना, तिला काय समजते आपण. हे पहा मी काय म्हणतो, हो, मी नंतर आता आपले भांड्यावाला येतेच ना गावात नाही, सायकलवर घेऊन घेईन काही ना काही जे कमी जास्त असेल ते. हा, आता पैसे कुठे गमावायला पुरते, जे आहे ते घरचं तुला देतो मी भरून. हो, तर यादी केली ना, फक्त गड्या गॅसचं मोठं पाहा लागते आपल्याला नाही का? गॅस तर एकच आहे आपल्या घरी ना. मग आता कसं करा मग आता काय आम्ही काय विचार करा मग? तिथं थोडी जमते काय चूल नाही करू देत. आम्ही सांगितलं त्या दिवशी ना, हो, चूल गेल आणायचं नाही म्हणे, इंधन नाही आणायचं म्हणे, इथं काय होते म्हणे घर. हो ना, तेच तर आहे मग. बरं असं कर, तू गॅस घेऊन जा घरचा. हा, आम्ही तर चुलीवरही करू शकतो, आपल्या इथं काय इंधन नुपर आहे. हा, गॅस मी देऊन देतो, जाऊ तिकडे. हं, आपण आता आपल्या डोळ्यात सगळं धुपट. हो जाय तूच घेऊन जा सगळं. <laughs> काय करा? अं, आई हे बा, मी काय म्हणलं, कुकर मग कसं करतो? कुकर मला देतं का कु- घरी ठेवतो मग? ए बाबू तूच घेऊन जाय ना, कुकर आहे नी. आम्हाला कसं आहे, फक्त गंज असला तर बस झाले, आपल्या इथं आहेत ना भरपूर गंज. हो, आता फक्त दयन आणगड्या दोन तो. हो, म्हणजे कसं उद्या मग तिथं वक्तात काय जे स्वयंपाक करसान काय करसान तुम्ही? हा, तिथं कुठे चक्की माहित आहे नाही आहे सध्याशी. हा, उद्या एक दिवस आता तुम्ही दयनाचं घेऊन जा, पाच किलो दयन घेऊन ये. आणतो ना संख्या येतो म्हणे, मी आलो त्याच्या इथून मार्केट आलं म्हणलं पैसे देतो, पैसे दिले नाही. हो ना, देतो म्हणे सकाळी. बरं बरं मी घेऊन येतो मग. आता हे ऑटोचं काय माहित बाबा सापडलं का नाही तर.
अरे जगण्या आहे का रे घरी आहे का रे जगण्या?
लाट भूषण्या नाही का इकडे? अरे भाऊ भूषण आते म्हणलं इकडे स्वयंपाक खोलीत इथं आम्ही.
अरे काय?